आपल्याला सांगतो, एक चांगल्या भरघोस मताने आम्ही इथे निवडून देऊ. आणि जे पूर्वीचे खासदार, ज्यांचं मी नाव घेऊ इच्छित नाही, पण त्यांना त्यांनी कधी लोकांना भेटणं किंवा लोकांशी संपर्क साधणं हे कधीच केलं नाही आहे. त्याच्यामुळे कामाची तर आपल्याला त्यांची पोचपावती माहितीच असेल.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता लोकसभा निवडणुकांच्या कव्हरेजच्या मागे लागलेलो आहोत. आपण आता वरळीचे माजी नगरसेवक Datta Narvankar यांच्या कार्यालयात आलेलो आहोत. आता या लोकसभा निवडणुकांचा आणि या उमेदवारांचा आढावा घेण्यासाठी किंवा एक छोटी चर्चासत्र म्हणून किंवा चर्चा करण्यासाठी आपण नरवणकरांकडे आलेलो आहोत. नरवणकरांचं या प्रभागामध्ये त्यांचे एक स्वतःची विशिष्ट वोट बँक आहे, त्यांचे फॉलोअर्स आहेत. नरवणकरांच्या स्टेटमेंट्स आपण घेणार आहोत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नरवणकर साहेब, स्वागत आहे आपलं. या लोकसभा निवडणुकांमध्ये साहेब आता तीन तीन लोकांची नावं येत आहेत. या ठिकाणी अरविंद सावंत तर उबाठा गटातर्फे शिवसेनेतर्फे डिक्लेअर झालेले आहेत, पण या ठिकाणी आता राहुल नार्वेकर आणि मंगलप्रभात लोढा यांच्यात कुठेतरी चुरस जाणवते. मध्येच आपल्या शिंदे गटाचे शिवसेनेचे यशवंत जाधव प्रयत्नशील आहेत. मग आता नेमका खासदार म्हणून आपल्या भाजप आणि सेना आपली ही युती असूनसुद्धा, महायुती असूनसुद्धा आता याच्यात उमेदवार फायनल होत नाही. म्हणजे आता हे नेमकं काय म्हणायचं की कुठेतरी बिघाडी झालेली आहे का, काय वाटतं तुम्हाला?
खऱ्या अर्थानं जर सांगायला गेलं तर आपण जे काही प्रश्न विचारले, खरं म्हणजे मी आपल्या साऊथ मुंबईचं न्यूज चॅनलचं मी मनापासून स्वागत करतो. आपण जो प्रश्न विचारला की या दक्षिण मुंबईचे लोकसभाचे उमेदवार कोण, मी आपल्याला सांगू इच्छितो की या महाराष्ट्राचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे काही निर्णय घेत आहेत आणि खास करून आज आमच्याबरोबर अलायन्समध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस गट हा आपल्याबरोबर आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा धनुष्यबाणच हा उमेदवार असणार. आपल्याला सांगायला झालं तर आज या दक्षिण मुंबईमध्ये मी निरीक्षक पदावरती काम करतो आहे. साई विधानसभेच्या निरीक्षकपदी माझी निवडणूक झालेली आहे आणि ती निवडणूक होत असताना आम्ही आज बघतोय संपूर्ण मुंबईभर, दक्षिण मुंबईभर आमच्या अनेक बैठका होत आहेत. आमचे उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, महिला आघाडी, युवा सेना ही चांगलं काम करते. मला असं वाटतं की या एक दोन दिवसामध्ये महाराष्ट्राचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हा निर्णय देतील आणि तो जो उमेदवार असेल तो धनुष्यबाण असेल.
नाही, पण आता साहेब भाजप ठामपणे क्लेम करतंय की कमळच आमचा उमेदवार असणार आहे. आम्ही मुरली देवरांना राज्यसभेवर पाठवलं, मग परत शिवसेनेचा खासदार इथे कशाला? आता थोड्या वेळापूर्वी दीपक सावंत यांनी ती स्टेटमेंट दिली आहे, परत असा डबल खासदार कशाला ह्या दक्षिण मुंबईला देऊ? ऑलरेडी आम्ही त्यांना पाठवलं आहे ना तिकडे.
आपण बघायला गेलं या दक्षिण मुंबईमध्ये एक खासदार आहेत आणि ह्या वरलीमध्ये तीन तीन आमदार आहेत. आणि असं असताना मला तुम्ही सांगा की जे मिलिंद देवरा आहेत हे राज्यसभेवर गेलेत, ते पूर्ण देशाचं नेतृत्व करतील. मला असं वाटतं आहे की या दक्षिण मुंबईमध्ये आमच्या शिवसेनेचाच उमेदवार असेल. मग आता आपण जी नावं घेतली, मिलिंद देवराजी नका आणि यशवंत जाधवजी नका, तर आमच्यापैकी दोघांपैकी कोणी उमेदवार असेल तर आम्ही युतीचे सर्व घटक मिळून एकत्र काम करू आम्ही.
नाही नाही, विषय असा आहे, मिलिंद देवरांना आधीच पाठवलेलं आहे ना, खासदारकी दिली आहे त्यांना राज्यसभेवरती. मग आता भाजप कार्यालयातून सांगण्यात येतं आहे की त्यांना राज्यसभेवरती आम्ही ऑलरेडी पाठवलेलं आहे, मग आता भाजपचा इकडे आमचा लोकसभेचा उमेदवार असणार आहे. तर मग या ठिकाणी तुम्ही म्हणता की परत यशवंत जाधव यांना खासदारकी, म्हणजे नेमकं काय आहे की आता भाजप आणि सेना यांचं पटत नाही आहे का? काय वाटतं सर?
नाही नाही, असं काय पटत नाही आहे. समज आज आजपर्यंत आपण बघितलं तर मला वाटतं आठ उमेदवार या महाराष्ट्रामधून दिले. आमच्याकडे तेरा होते, तेरा आमच्याबरोबर आले होते, त्याच्यातले आठ दिलेत. मला वाटतं अजून आठ आम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आमचे नेते हे आणखी आठ उमेदवार या महाराष्ट्राला देतील. त्याचबरोबर वरलीमध्ये आणि पूर्ण दक्षिण मुंबईमध्ये जर बघायला गेलं तर आज जे यशवंत जाधव साहेबांचं नाव चालू आहे, तर मी खऱ्या अर्थानं सांगतो आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते त्यांच्या मागे उभे आहोत आणि आपल्याला सांगतो एक चांगल्या भरघोस मताने आम्ही इथे निवडून देऊ. आणि जे पूर्वीचे खासदार ज्यांचं मी नाव घेऊ इच्छित नाही, पण त्यांना त्यांनी कधी लोकांना भेटणं किंवा लोकांशी संपर्क साधणं हे कधीच केलं नाही आहे. त्याच्यामुळे कामाची तर आपल्याला त्यांची पोचपावती माहितीच असेल. तर आमच्या इथे तीन तीन आमदार असून पण काही कामं नाही झाली, म्हणून आम्हाला निर्णय घ्यावा लागला. आम्हाला या वरलीतून निर्णय घ्यावा लागला की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जेव्हा चोवीस तास या पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असतात, आवर म दिवसातून ते फक्त पाच ते सात तास झोपतात. आणि असे मुख्यमंत्री जेव्हा या महाराष्ट्रामध्ये काम करतात, निर्णय घेतात, मग गोरगरिबांचा असतो, शेतकऱ्यांचा असतो, कष्टकऱ्यांचा असतो, अनेक मराठा आंदोलन असो, असे जे काही निर्णय झाले ते या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घेतलेले आहेत. आणि जर उद्या आम्हाला महाराष्ट्रामधून आम्ही सर्व जास्त उमेदवार उमेदवार निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि दक्षिण मुंबईचा विषय घेतला तर जरी आम्हाला यशवंत जाधव साहेबांचं नाव आलं तर आम्ही त्यांच्याबरोबर काम करू. आणि आम्ही त्याच्यापूर्वी प्रयत्न पण केलेत, आम्ही निवेदन पण दिलेले आहेत, माननीय श्रीकांत शिंदे साहेबांना दिलेले आहेत, त्याचप्रमाणे आम्ही मुख्यमंत्र्यांना पण दिलेले आहेत की आम्हाला कुठल्याही प्र याच्यामध्ये आम्हाला धनुष्यबाणी निशाणी पाहिजे आणि आपलाच इथे खासदार झाला पाहिजे.
यशवंत जाधव साहेबांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर ते भ्रष्टाचाराचे आरोप अनेक झालेले आहेत त्यांच्यावरती आणि ईडीच्या भीतीपोटी ते तिकडे गेले असं विरोधक वारंवार म्हणतात की ईडीमुळे ते तिकडे भाजपच्या दबावाखाली तिकडे वेगळ्या गटमध्ये किंवा शिंदेबरोबर सामील झाले. साहेब, काय वाटतं तुम्हाला?
साहेब, विरोधी हे हमेशा असे आरोप करत राहतात. साहेब, या या महाराष्ट्रामध्ये, या जगामध्ये कोण भ्रष्टाचारी नसतो. ज्याला पकडलं जाता जाता तर हे हत्ती पण जातो, पण शेपूट जर राहिलं तर त्याच्या नावाने बोंब करतात. पण मला असं वाटतं की त्यांच्यावर ते आरोप तर सिद्ध झालेले नाही आहेत, त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये अटक झालेली नाही आहे. ते खुलेआम कार्यकर्त्यांशी भेटत आहेत, कार्यकर्त्यांचं कामं करतायत, आम्हाला मार्गदर्शन करतायत. मग असं असताना आपण जर म्हणत असाल की त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप, असे किती नेत्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप आज या बघितलं तर या हिंदुस्थानामधले मुख्यमंत्री केजरीवाल पण आतमध्ये गेलेत, पण त्यांच्यावरती आरोप झालेत का? जेव्हा आरोप सिद्ध होतील तेव्हा तो गुन्हेगार असतो. जिथपर्यंत आरोप सिद्ध होत नाही तिथपर्यंत गुन्हेगार नसतो. आज त्यांची मी पत्नी आहेत, त्या स्वतः आमदार आहेत भायखळ्यामध्ये, त्यांचा चिरंजीव आहेत, ते स्वतः युवा सेनेचे या जिल्ह्याचे प्रमुख आहेत. आणि असं असताना यशवंत जाधवजी चांगलं काम करतायत, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
नाही, पण वरळीमधून धुसफूस येत होती मध्यंतरी ऐकायला की आपल्याच पक्षाचे शिंदे गटाचे कार्यकर्ते म्हणायचे की यशवंत जाधव ॲक्सेसेबल नाही आहेत, वेळ देत नाहीत आपल्या ह्या विधानसभेला. काही महिला कार्यकर्त्या पण आरोप करत होत्या मध्यंतरी, काय सांगाल?
साहेब, मी आपल्याला सांगू शकतो की प्रत्येका माणसाला त्यांच्या पत्नीला थोडा आजार आहे, हा पण आपल्याला माहिती आहे, पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्याचबरोबर त्यांच्या आईला काहीतरी दुखापत झाली होती म्हणून ते बाहेरगावी गेले होते आणि साहेब त्यांची पण थोडी तब्येतमध्ये खालावली होती. आणि असं असताना साहेब आपण विरोधी फक्त आरोप करतात, प्रत्यक्ष जेव्हा आम्ही कार्यकर्ते जेव्हा एकत्र भेटतो आणि त्यांना जेव्हा काही विचारपूस करतो तेव्हा ते आमच्या आम्हाला मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चालतोय.
नरवणकर साहेब, आपल्या युतीमध्ये राज ठाकरेंना मनसेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सामील करून घेण्यासाठी काही प्रस्ताव आलेले, त्यात एक प्रस्ताव असा एक विचित्र पाहायला मिळाला आपल्याला माध्यमातून बघता बघता की शिवसेनेचं प्रमुखपद राज ठाकरेंना देण्यात यावं, मग एकनाथ शिंदेंना बसवणार का घरी, त्यांना केंद्रात मंत्रिपद देऊन, काय वाटतं?
साहेब, आता हे हा हे जे विषय आहेत, आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत, आम्ही जमिनीवरती काम करणारे कार्यकर्ते आहोत. आता आपण जो प्रश्न विचारला हा गंभीर प्रश्न आहे, कारण मी त्याचं उत्तर देणं मला तर योग्य वाटत नाही. पण मी राजसाहेबांबरोबर काम केलं आहे, मला राजसाहेब माहिती आहेत. मी नांदगावकर साहेबांबरोबर काम केलं आहे, त्यां त्यांनाही चांगला ओळखतो. आणि जर मनसे जर एकत्र येऊन जर काम करत असेल तर मला वाटतं की आम्ही सर्व मुंबईकर त्यांचे धन्यवाद मानू आणि त्यांच्या ते त्यांचे सर्व कार्यकर्ते आमच्याबरोबर काम करतील.
या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचा स्वतःचा हक्काचा मतदारसंघ मानला जातो ठाणे, कल्याण. या ठिकाणी भाजप कुठेतरी त्यांना प्रेशर करत आहे की इकडे या ठिकाणी आम्हाला आमचे उमेदवार पाहिजे, तर त्या ठिकाणी एकनाथ शिंदेच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होतो असं एकंदरीत दिसण्यात येतं. काय वाटतं, भाजप कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करत आहे का?
साहेब बघा, कुठलाही पक्ष तो आपल्या पक्षाचं काम करत राहतो, आपला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करतो. आणि मला सांगा, आज या महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे तेरा सीट तेरा खासदार आमच्याकडे सिटिंग होते आणि ते आमच्याबरोबर होते. आणि ते असं असताना आज महाराष्ट्रामध्ये अजून काही सीट डिक्लेअर करायच्या आहेत, तर आमचा असा नेता आहे की तो पहिला बोलला की मी सर्व माझ्या कार्यकर्त्यांना, पहिले जे खासदार आहेत माझ्याबरोबर जे आलेत, मी पहिले त्यांना सीट देणार, त्याच्यानंतर मी माझ्या मुलाला देईन, असा विचार करणारा एकमेव या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेला असेल असं मला वाटतं. नाही तर पहिला पहिला आपल्या मुलाबाळांचा विचार करतात आणि नंतर जनतेचा विचार करतात.
या निवडणुका फार लक्षणीय मानल्या जातील महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्त्यांसाठी म्हणण्यापेक्षा नेत्यांसाठी. या ठिकाणी बऱ्याच पक्षाचं अस्तित्व पणाला लागलेलं आहे. साहेब, तुम्ही या पक्षातून शिवसेनेतून बाहेर आलात स्वतः, कुठे तुम्ही पण धास्तावले आहात का की नेमकं आता मतदारांचा कौल कसा होईल, की काय परिवर्तन होईल? असं म्हटलं जातं की ठाकरेंना कुठेतरी सहानुभूती मिळू शकते या निवडणुकांमधून. एकीकडे भाजप म्हणतं की ह्यांचे सगळे भ्रष्टाचार बाहेर निघतात. तुम्हाला काय वाटतं, पण मनातून तुम्हाला कुठेतरी घाबरल्यासारखं वाटतं का?
साहेब, असं काही नाही. बघा, जेव्हा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काम करत होतो, आम्ही वर्तमानपत्रातून वाचत होतो, त्यांच्यावरती आरोप झाले, ते पण बिनबुडाचे आरोप होते. आणि जेव्हा असा एक महाराष्ट्राचा नेता एक मुख्यमंत्री म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर फिरतो आणि चोवीस चोवीस तास काम करतो, तर मला तुम्ही सांगा, या अशा परिस्थितीमधून जर आपण जर विचार केला तर आमच्यासारखे कार्यकर्ते हे बिंदास असतात. आम्हाला आम्ही कधी वर्षा पाहिल्या पाहिला नव्हता. आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी वर्षा पाहिला, वर्षाबरोबर आमच्या अनेक मिटिंग झाल्या. त्या मिटिंग तर बाहेर पण घेऊ शकतात, पण त्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदेजी, स्वतः साहेब एकनाथ शिंदे साहेब यांनी आमच्याबरोबर मिटिंग घेतल्या, आम्हाला मार्गदर्शन केलं, बाकीच्या नेत्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. आणि मग असं असताना पळस आम्ही या विभागामधून कामं करतोय. आज जनतेची कामं जर कोण करत असे असेल तर विचारा, हा एकशे सत्त्याण्णव वॉर्ड, तिथे मी नगरसेवक आहे. आज आपण सर्व विभागामध्ये जी जी दक्षिणमध्ये आपण सर्व विभागामध्ये काम करतोय आणि त्यासाठी जो लागणारा फंड वगैरे आहे तोही जशा जसा जसं सर्वांना दिला जातो तसं आम्हालाही दिला जातो. आणि त्याच्यामधून काम करायची इच्छाशक्ती पाहिजे. तुमची जर काम करायची इच्छाशक्ती मेली असेल ना, आता आमचं काय होणार, आता आमचं काय होणार, आम्हाला कोण विचारत नाही. साहेब, जेव्हा लोकप्रतिनिधी निवडून जातो, त्याला लोक निवडून देतात, तेव्हा तेव्हा तिथे तो मतदारसंघ पन्नास ते साठ हजाराचा असतो आणि त्याच्यातून आम्हाला पाठवतात. मग आम्हाला लोकांचे प्रश्न मांडायला पाठवतात.
आम्हाला तिथे नाही देत आणि हे नाही ते नाही, हे प्रशासनाकडून काम करून घ्यायचं असतं. आज अनेक वर्ष प्रशासन आहे, आजचं आहे का प्रशासन? अनेक होते. फक्त एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले म्हणून प्रशासन आहे का? नाही, पूर्वीपासून काम करते. आणि मग ते काम करत असताना आपल्याला कुठली अडचण भासली तर आमचे वरिष्ठ फोन करतात नाही, तर आपण एवढे कॅपेबल आहोत की या असं कुठला प्रशासनाचा व्यक्ती नाही की तो माझं कुठलं काम आमचं अडवलं. आज गटार नटार आम्ही डेली जर आपण माझ्या मोबाईलमध्ये बघाल तर डेली माझं महानगरपालिकेच्या वॉर्ड ऑफिसरना सांगणं आहे, ड्रेनेजवाल्यांना सांगणं आहे, मेंटेनन्सवाल्यांना सांगणं आहे, हे काम झालंच पाहिजे, असे कामं करतायत. साहेब, हे जे लोक विरोधीवाले जे आरोप करतायत ते चुकीचे आरोप आहेत. मला वाटतंय आजपर्यंत या जी साऊथमध्ये आणखी शिवसेनेचे जवळजवळ अनेक नगरसेवक इथे आहेत. साहेब, कधी आपण बघितलं नसेल की ती जी साऊथची पायरी तरी चढतात, लोकांचे काही प्रश्न घेऊन तरी जातात, का नाही करू शकत? जर आज आपण जर आपल्याला लोकांनी निवडून दिलं असेल आणि लोकांचे प्रश्न जर आपण मांडायला जर आपण आपल्या वॉर्डमध्ये गेलो आणि ते नाही, आज पाण्याचा विषय होता, आज तोही आम्ही कमिशनरकडे जाऊन तो पाण्याचा विषय आम्ही संपून टाकला. जे जिथे पाण्याची जी व्यवस्था जी या मुंबईपर्यंत पोचते तिथे काही अडचणी होत्या, पण त्याही अडचणी त्यांनी चोवीस तासामध्ये पूर्ण केल्या. म्हणजेच आज मुंबईकर आणि या वर्लीकर एक चांगले स्वच्छ पाणी पित आहेत आणि एक चांगला आज शिंदे साहेबांच्या नावाने जय जयकार होतोय, आमच्या नावाचा जय जयकार होतोय. आणि असं काम करत असताना असे जे काही आरोप करतात ते बिनबुडाचे आरोप आहेत. मला असं वाटत नाही की एकनाथ शिंदेंच्यावरती कोणी व्यक्ती आरोप करतो. आजपर्यंत तुम्ही वर्तमानपत्रामध्ये बघताय, साहेबांची एक स्टेटमेंट नाही आहे, एक स्टेटमेंट नाही. आमचे कुठलेही नेते काही बोलत नाही आहेत. जसं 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 उमेदवार डिक्लेअर करतायत, मला वाटतंय आम्हाला नाही नाही तरी म्हटलं तरी सोळा उमेदवार तरी देतील.
विरोधक असं म्हणतात की शिंदे गट म्हणजे भाजपच्या ताटाखालचं मांजर, भाजप घाबरवतोय त्या पद्धतीने दबावाखाली शिंदे गट काम करतं. काय वाटतं तुम्हाला?
साहेब, मी तेच सांगितलं की हे सर्व बिनबुडाचे आरोप आहेत. मग त्यांचे अजूनपर्यंत त्यांचे डिक्लेअर का नाही केले? या महाराष्ट्रामध्ये त्यांचे पण डिक्लेअर केले, त्यांची पण युती आहे, त्यांची पण शिवसेना युती आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, अनेक पक्ष आहेत. मग त्यांची युती का नाही? त्यांनी तर वंचितला पण बरोबर घेतलं होतं, अनेक मिटिंग झाल्या, ते त्यांना पण न्याय नाही देऊ शकले. पहिला स्वतःकडे बघा ना झाकून, दुसऱ्यावरती आरोप करणं खूप खोटं सोपं असतं हो. पण जेव्हा आपण स्वतः आपल्या ह्याच्यामध्ये जाऊन बघाल तर आपल्या घरामध्ये पण त्याच आहेत, आपल्या घरामध्ये पण तेच गळत आहे. मग तुम्ही का नाही डिक्लेअर करू शकत? आज महाराष्ट्राभर डिक्लेअर करायचे होते, तुम्हाला किती बावीस सीट मिळाल्या, त्या बावीस सीट डिक्लेअर करायच्या होत्या, तुम्ही का नाही करू शकले अजूनपर्यंत? म्हणजे तुम्ही जिथे एकनाथ शिंदे साहेब उमेदवार देणार तिथे तोडीचा उमेदवार किंवा कुठला आयात घेऊन उमेदवार उभा करणार असं मला असं वाटतंय.
हे नरवणकर होते. सडेतोड उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. ही निवडणूक, लोकसभा निवडणूक फार लक्षणीय ठरणार आहे. आगामी काळात वेगवेगळ्या नेत्यांच्या प्रतिक्रिया, आरोप प्रत्यारोप आपण पाहणारच आहोत. कॅमेरा पर्सन सिद्धेश हळदणकरसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.